चला तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया आपल्या आईवडिलांच्या Blood groupवरून आपला blood group कसा काढायचा किंवा आपल्या ब्लड ग्रुपची पॉसिबिलिटी काय राहू शकते, ह्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा blood group, तर आपल्याकडे एकूण एबीओ सिस्टममध्ये चार टाईपचे ब्लड ग्रुप असतात बघा. कोणकोणते? ए, बी, ए बी आणि ओ, हे चार असतात. त्याच्यापैकी आप-, तुम्ही सांगा मला, युनिव्हर्सल रेसिपियंट म्हणजेच सर्वग्राही आपण कोणाला म्हणतो? आपण ए बीला म्हणतो सर्वग्राही, युनिव्हर्सल रेसिपियंट. याचा मिनिंग काय? ए बी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपला कोणाचंही ब्लड चालतं, ठीक आहे. तर आणि ओ निगेटिव्हला काय म्हणतो आपण? युनिव्हर्सल डोनर हे म्हणतो आपण ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुपला. तर आता काही गोष्टी बघूया आता. तर आपलं ब्लड ग्रुप ए आहे म्हणजे काय आहे बघा, आपल्या आरबीसी वर अँटीजन्स असतात. जर आपल्या आरबीसी वर ए अँटीजन असेल तर आपला ब्लड ग्रुप राहतो ए. अँटीजन आणि अँटीबॉडी बघू आपण, ठीक आहे. ए ब्लड ग्रुप वाल्यामध्ये त्याच्या आरबीसी वर ए अँटीजन असतं आणि अँटीबॉडी बी असते, ठीक आहे. बी ब्लड ग्रुपवाल्या पर्सनमध्ये अँटीजन बी असतं आणि अँटीबॉडी ए असते. ए बी वाल्या पर्सनमध्ये अँटीजन ए बी असतं आणि अँटीबॉडी नो अँटीबॉडी, त्याच्यामध्ये अँटीबॉडी नसते ए बी मध्ये. आणि ओ वाल्या पर्सनमध्ये अँटीजन नो असतं आणि याच्यामध्ये दोन्ही पण अँटीबॉडी असतात, अँटीबॉडी ए बी हे आपल्या ओ ब्लड ग्रुपमध्ये असतात. तर याला युनिव्हर्सल रेसिपियंट का म्हणतात बघा, कारण याच्यामध्ये कोणाचं जर ब्लड घेतलं तर याच्यामध्ये अँटीबॉडी नसल्यामुळं ब्लडची रिॲक्शन होत नाही ए बी ब्लड ग्रुपमध्ये. आणि याला युनिव्हर्सल डोनर का म्हण-, म्हटलेलं आहे, कारण याच्यामध्ये अँटीजन कोणताही नाही, त्याच्यामध्ये अँटीबॉडी ए बी दोन्ही पण आहेत, त्याच्यामुळे याला याचं जे ब्लड आहे ते आपण कोणत्याही ब्लड ग्रुपला देऊ शकतो, त्याच्यामुळे रिॲक्शन होणार नाही. त्याच्यामुळे याला युनिव्हर्सल रेसिपियंट ए बीला आणि डोनर ओला म्हणतात. तर मी तुम्हाला सांगितलं की आईवडिलांच्या ब्लड ग्रुपवर आपलं ब्लड ग्रुप कशा पद्धतीने काढायचं किंवा प्रोबॅबिलिटी कशी काढू शकतो हे मी तुम्हाला आता सांगतो.
बघा, तर आपण ए ब्लड ग्रुपला लिहितो तर आपण ए ब्लड ग्रुपला लिहितो बघा ए ओ, अँटीजन ए आणि अँटीबॉडी काही नसल्यामुळे त्याला आपण ओ लिहितो. हा, ठीक आहे. बी ला लिहितो बी ओ, अँटीजन बी आणि अँटीबॉडी काही नसल्यामुळे ओ लिहितो. ए बी ला लिहितो ए बी आणि ओ ला लिहितो ओ ओ, कारण की याच्यात अँटीबॉडी कोणतीही नाही ना, त्याच्यामुळे आपण याला लिहितो डबल ओ ओ. ठीक आहे. तर आता एक्झाम्पल बघूया. तर हे बघा मदर, मदरला मी मदर लिहितो असं आणि फादर. समजा मदरचं ब्लड ग्रुप असेल ए, तर एला आपण लिहितो ए ओ, आणि फादरचं ब्लड ग्रुप असेल बी, फादर लिहितो, बीला लिहितो आपण बी ओ. आता क्रॉस मॅचिंग करूया याची आपण. बघा, ह्या याची बी सोबत, परत ह्या याची या ओ सोबत, ओची बी सोबत, परत ओची या ओ सोबत. बघू काय येते ते. ए आणि हे बी काय झालं, ए बी पाहू शकतो ब्लड ग्रुप ए आणि ओ, ए ओ म्हणजेच ए, ओ आणि बी, बी ओ आणि ओ आणि ओ. तर ए बीलाच ए बी, ए ओलाच आपण ए, बी ओलाच बी आणि ओ. तर हे चारही ब्लड ग्रुप जर मदर फादरचं ए बी ब्लड ग्रुप जर असेल तर लेकराचा आपल्या ए बी, ए बी किंवा ओ हे राहू शकतं. आणखी एक एक्झाम्पल घेऊ बघा आपण. समजा मदरचा असेल ब्लड ग्रुप ए, फादरचा असेल ओ, तर बघू याच्या ऑफस्प्रिंगचे काय काय पॉसिबिलिटी होऊ शकतील. तर क्रॉसिंग सेम करायचे असेच, याला ओ सोबत, या ओ सोबत, परत या ओला या ओ सोबत, परत या ओ सोबत. तर काय काय येणार आहे बघा, ए आणि हे ओ, ए ओ, ए आणि हे ओ, ए ओ, परत ओ आणि ओ, डबल ओ आणि डबल ओ. तर त्याच्या ऑफस्प्रिंगची लेकरांचं ए किंवा ओ हे दोनच पॉसिबिलिटी आहेत ब्लड ग्रुप राहण्याचे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, आणि मला सांगा तुमच्या आईवडिलांचं ब्लड ग्रुप काय, तुमचं ब्लड ग्रुप काय, असं करून सांगा मला. ठीक आहे.